DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI, मनसे, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी रिपब्लिकन पक्षाचे आठवले गट अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले 1 मे रोजी पिंपरी येथे जाहीर सभा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ पुणे मुंबई महामार्गावर पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारील मैदानावर आज संध्याकाळी 5 वाजता आठवले यांची सभा होणार आहे. या सभेला महायुतीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, माजी नगरसेविका चंद्रकांत सोनकांबळे आणि शहराध्यक्ष कुणाल भावळकर तसेच रिपब्लिकन पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.